रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच सोलापूर, जुन्नर आळेफाटा, गंगापूर, इंदोर मंडी तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज जवळजवळ सर्वच मार्केटमध्ये कांद्याचे भाव हे कमी झालेले आहेत. तर पाहूयात नेमके भाव किती होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे नऊशे साठ वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे तीनशे पंचावन्न वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सातशे बावीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार चारशे सतरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सातशे अडुसष्ट वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे सत्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे तीनशे ऐंशी वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार चारशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोले येथे सरासरी कांदे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कळवण येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार पाचशे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार तीनशे तीन हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार एकशे पन्नास ते तीन हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा तीन हजार तीनशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद दोन हजार रुपयापासून दोन हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मनमाड येथे सरासरी कांदे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त तीन हजार चारशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली. नांदगाव येथे सरासरी कांदे तीन हजार एक रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बोलठाणे ते सरासरी कांदे तीन हजार तीन तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. आळेफाटा येथे सरासरी कांदे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक अर्धा लॉट तीन हजार सातशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर येथे एकशे पन्नासपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार सहाशे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार चारशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी भाव दोन हजार चारशे रुपयापासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाला. तर गंगापूर येथे सरासरी कांदे तीन हजार एकशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी दोन हजार पाचशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. बदला डागीमाल एक हजार चारशे पाच ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला.
तर इंदोर मंडी येथे साठ हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक आली होती. सुपर क्वालिटीचे कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा दोन हजार पाचशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी दोन हजार चारशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर एक लॉट तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत इंदोर मंडी येथे विकला आहे. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज एकशे अठ्ठावीस कांदा गाड्यांची आवक ही होती. दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे जास्तीत जास्त भाव तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत निघाला. तर चांगला कांदा तीन हजार सहाशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. थोडा हलकी डागी माल तीन हजार तीनशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.